जिल्ह्यातील स्थानिक द्राक्ष निर्यातदारांकडून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला असून दिंडोरी, निफाड आणि चांदवड तालुक्यातील निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन घेणाऱ्या अठ्ठेचाळीस द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची दिंडोरी चांदवड तालुक्यातील निर्यातदारांना परराज्यातील व्यापाऱ्यांच्या मदतीनं फसवणूक केली आहे. यात पाच आरोपींचा समावेश असून एक कोटी बावन्न लाख छप्पन्न हजार तीनशे सत्त्याण्णव रुपयांची फसवणूक करून फरार झाले आहेत. फसवणूक झाल्याचं उघड झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना करण्यात आले. संशयित आरोपी नरेंद्र दिनकर जाधव, ऋषिकेश नरेंद्र जाधव सोनजांब या ठिकाणी राहणारे असून उमेश गर्गातम उर्फ रामकुमार राहणार मंडोली, हिमाचल प्रदेश, विशाल मोहन कंदवारा हा वाराणसी येथील राहणारा असून बाळासाहेब उर्फ पप्पू एकनाथ आहेर हा वडाळी भोई चांदवड या ठिकाणी राहणारे असून दिंडोरीमध्ये फसवणूक करणाऱ्या आरोपींची ही नावं आहेत. याबाबत फसवणूक झालेल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
माझं नाव संजय नाठे, राहणार गोंडेगाव, अ, तालुका दिंडोरी. सदर नरेंद्र जाधव, अ, पप्पू आहेत, बा- बाळासाहेब आहेत, हे दोन अ, उर्वरित दोन व्यापारी घेऊन आमच्याकडे आले आणि ते व्यापाऱ्यांना आम्ही काही ओळखत नव्हतो. तर सदर हे दोन आमच्या ओळखीचे होते, स्थानिक होते, त्यामुळं आम्ही त्यांच्याला अ, त्यांच्याशी व्यवहार करण्यास तयार झालो आणि सर्व पेमेंटची जबाबदारी सदर नरेंद्र जाधव आणि बाळासाहेब ह्या दोघांनी घेतली होती आणि त्यांनी आम्हाला चेक पण दिलेले त्या त्या संदर्भात, म्हणून आम्ही माल दिले. आणि ते माल दिल्यानंतर अ, संपूर्ण माल खाली झाल्यानंतर एक पंधरा दिवसात अ, सगळे लोक गायब झाले, म्हणजे त्यांचे फोनही लागत नाही, बंद झाले आणि ते पळून गेले इथून जागेवरून. आम्ही ते सतत शोधत होतो, पण काही त्यांचा काही अजून हे नाही लागला.
किती रुपये घेणे तुमचं त्यांच्याकडून?
माझे वैयक्तिक अ, चार लाख एक्केचाळीस हजार आहे आणि आम्ही सर्व अठ्ठेचाळीस शेतकरी, असं जवळजवळ दीड कोटीचा
अठ्ठेचाळीस शेतकरी, जवळपास अमाऊंट आहे दीड कोटी.
अमाऊंट येते जवळ.
गुन्हा दाखल केला आहे का तुम्ही?
गुन्हा दाखल झाला आहे, तिवारी साहेबांकडे केला आहे. तिवारी साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आहे. तिवारी साहेबांचे मी आभार मानतो. त्यांनी गुन्हा दाखल व्यवस्थित केला. पिंपळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक.
बोला.
मी श्यामा शुभिदाते, राहणार पिंपळगाव बसवंत, वणी रोड येथे राहतो. कोरोनानंतर तीन चार वर्षापासून तीन चार वर्षामध्ये द्राक्षाला पूर्ण मंदी होती. एकही वर्षी द्राक्षात पैसे होत नव्हते. या वर्षी काहीतरी आशा होती, या आशेवर शेतकरी काम करत होतो आणि आम्ही सगळेच काम करत होतो. शेवट शेवट मार्केट तेजी घेत असताना नरेंद्र जाधव आणि पप्पू आयर यांनी आमची खूप मोठी फसवणूक केली. तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवले. मंदीत फसवलं असतं तर आम्ही समजून घेतलं असतं, पण त्यांनी वाढत्या तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवलं आहे आणि त्यांनी आमचा विश्वासघात चांगल्यापैकी केलेला. मी माझ्याबरोबर आठे सत्तेचाळीस शेतकरी, आम्ही टोटल अठ्ठेचाळीस शेतकरी आहोत. एक कोटी बावन्न लाख छप्पन हजार त्यांनी असं जवळजवळ गंडा घातलेला आम्हाला. आणि बुडतेचे बाय त्यांनी असं आम्हाला आणखीन खाईत नेऊन टाकलेलं आहे. जे आम्ही वर काढत होतो डोकं लॉकडाऊन नंतर किंवा कर्जामधून थोडं बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतो, त्यांनी आम्हाला आणखी खाईमध्ये लोटलेलं आहे. तर त्यात आम्ही तिवारी साहेबांकडे कंप्लेंट केली पिंपळगाव पोलीस स्टेशनला आणि तिवारी साहेब हे एक शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून चांगल्यापैकी काम करत आहे. तर आम्हाला आशा आहे त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ते करतील, आम्हाला खूप आशा आहे असं मला वाटतंय.
तपासाचे चक्र त्यानुसार फिरवण्यात आले असून आरोपींचा सुगावा घेण्यासाठी पथक रवाना करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी सांगितलंय.
दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी पिंपळगाव पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांची फसवणुकीबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी नरेंद्र जाधव याचे भोले व्हेजिटेबल फ्रुट्स कंपनी यामार्फत पिंपळगावच्या पंचक्रोशीत शेतावर जाऊन शेतकऱ्यांची व्यवहार करून शेतकऱ्यांचा माल घेत असे. माल घेऊन तो उत्तर प्रदेशमध्ये पा पाठवून पाठवण्यात येत असे. त्यानंतर शेतकऱ्यांना तो चेक चेकद्वारे ते पैसे पैसे देत होते. परंतु चेक दिल्यानंतर तो शेतकऱ्यांना सांगायचा की दोन तीन महिन्यानंतर चेक टाका आणि ते शेतकऱ्यांनी दोन तीन लोक शेतकरी पैसे टाकले. त्या टाकल्यानंतर शेतकऱ्यांचे चे चेक बाउन्स झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या त्यांनी चेक देऊन स शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला. विश्वास संपादन करून शेतकऱ्यांना वाटेल की आज उद्या आपले पैसे मिळतील, परंतु हे हे आधी जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना मोठी फस फसवणूक केलेली आहे. सदरबाबत आतापर्यंत एक कोटी बावन्न लाख रुपयाची शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. सदरचा गुन्हा दाखल करून एकूण पाच आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीच्या शोधात एक पथक तयार करून ते पथक उत्तर प्रदेश आणि Nashik च्या आसपास राहणाऱ्या ज्या लोकांना शोधून आरोपीवर कडक कार कारवाई करण्याची पोलिसांची तयारी आहे. तसेच सदरचा गुन्हा दाख दाखल करण्याबाबत बाबत व सदर गुन्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री श्री विक्रम देशपांडे साहेब, ॲडिशनल एस पी आदित्य मुखर्जी साहेब, एल डी पी ओ Shri Bapusaheb Dhadas साहेब यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास चालू आहे व शेतकऱ्यांना पोलीस विभागातर्फे योग्य ते न्याय मिळवून देण्याची आम्ही हमी देतो व शेतकऱ्यांचा जे गेलेला पैसा हा आम्ही कायदेशीर प्रक्रियेद्वारे त्यांना मिळवून देऊ अशी आम्ही पोलीस खात्यातर्फे त्यांना ग्वाही देतो, आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.